नमस्कार, मी INDIAN CROP CULTUREचा प्रतिनिधी विपुल डिके. आज आपण इस्लामपूर एरियामध्ये आलेला आहोत. नमस्कार हो.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
जहुरुद्दीन जमीरुद्दीन पटेल.
गाव?
इस्लामपूर.
Mobile number?
9011863303.
बरं, तुम्ही हे स्टारप्लस फवारणी तुम्हाला सांगितली होती, याचे रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला?
एकदम छान रिझल्ट आले. कापूस आपली पिवळी पडू राहिली, ती हिरवी झाली, पातन भरपूर लागला, कैरी चांगली लागली. एकदम बेस्ट रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने वापरावे प्रोडक्ट.
आणि हे स्टारप्लस तुम्ही किती ml मारलं होतं प्रोडक्ट?
8 ml मारला प्रतिपंप.
पाहू शकता, यांनी 8 ml प्रतिपंप मारलेला आहे कॉटनवर आणि खूप सुंदर असा रिझल्ट भेटलेला आहे यांना. नवीन पाते पण सुरू आहे. आणि यांचं म्हणणं होतं की जसं आधी माल नव्हता, आता आपण बघू शकता माल. किती दिवस झाले भाऊ मारून?
10 दिवस झाले, 10 ते 12 दिवस.
पहा, सुंदर प्लॉट आहे हा आणि खूप चांगले असे रिझल्ट मिळाले यांना.